कर.
हॅलो डिअर फ्रेंड्स, खूप जणांच्या कमेंट येत आहेत की इंग्रजीचं वाचन तर शिकायचं आहे, पण कसं, कशा पद्धतीनं शिकावं, नेमकं आम्ही इंग्रजीचं वाचन शिकण्याची सुरुवात कुठून केली पाहिजे, नेमकं आम्ही काय केलं पाहिजे. लहान मुलं मुली जे असतात त्यांचे पण असे प्रश्न असतात, त्याचबरोबर जे पॅरेंट्स आहेत त्यांचेही असे अनेक प्रश्न येत आहेत की कुठून सुरुवात करावी. आम्हाला स्वतःला पण, काही पॅरेंट्सना स्वतःला पण शिकायचं असतं, सो त्यांचा पण प्रश्न असतो की कुठून सुरुवात करावी आणि नेमकं आम्ही काय केलं पाहिजे जेणेकरून की आम्हाला इंग्रजी वाचन 100% जमेल. आणि विद्यार्थी मित्रांनो आणि पॅरेंट्स, खरंच खात्रीपूर्वक सांगते आहे, 100% नाही, टक्क्यात सांगायचं म्हणलं तर 1000% सुद्धा सांगेल की मी सांगितलेल्या मेथड जर तुम्ही फॉलो केल्या तर आपल्या या सिरीजच्या मदतीनं, बघा सध्या आपली एक सिरीज चालू आहे ना, इंग्रजी वाचनाचा आत्मा, ही आपली सिरीज चालू आहे. या सिरीजच्या मदतीनं तुम्ही कोणीही, मग लहान असू देत, मोठा असू देत, गृहिणी असू देत किंवा एखादा जॉब होल्डर असू दे, कुणीही असू दे, ज्यांना इंग्रजीचं वाचन जमत नाही, ज्यांना इंग्रजीमध्ये लिहिता येत नाही, ज्यांना इंग्रजीचे स्पेलिंग पाठांतर अवघड जातं किंवा ते कसं पाठ करावं, मग लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स आहेत का, तर हे सगळं आपलं एकाच सिरीजमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर आपली ही सिरीज योग्य पद्धतीनं करायची आहे. मग त्याची पद्धत नेमकी कोणती आहे, मला सारखे कॉल येत आहेत की मॅडम आम्ही करतो आहोत पण नेमकं आम्ही काय अजून केलं पाहिजे जेणेकरून की आम्हाला 100% वाचता येईल, किंवा सारखा फोन करायचा आणि विचारायचं की एवढं केलं की येतं का वाचता, मला येईल का मला एवढं केलं की वाचता, तर हे खरंच एवढं केलं की वाचता येतं का, आणि ते कोणत्या मेथडने केलं पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्हाला इंग्रजी सगळं वाचता येईल, हेच सर्व मी सांगण्यासाठी आज मुद्दाम इथे तुमच्यासमोर उभी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पॅरेंट्स, विशेषतः जे लहान मुलं आहेत आणि इंग्रजी शिकू इच्छिणारे आहेत, इंग्रजी वाचन शिकू इच्छिणारे आहेत, त्या प्रत्येकासाठी मी काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे इथे की इंग्रजीचं वाचन तुम्हाला का येत नाही. तुम्ही व्हिडिओ पाहता, अनेक ठिकाणचे बुक्स वाचता, तरी पण तुम्हाला हे वाचन जमतच नाही. तर अडचणी कुठे येतात, काय केलं पाहिजे जेणेकरून की इंग्रजीचं वाचन तुम्हाला नक्कीच येणार आहे. Okay, so hello everyone, hello. So बघा, आज आपण बघूया मग की इंग्रजी वाचन या सिरीजच्या मदतीनं 100% आपण कशा पद्धतीनं करू शकणार आहोत. आता बघा, याच्या अगोदरही आपण अनेक सिरीज केलेल्या आहेत, परंतु या सिरीजच्या मदतीत काय आहे एवढं असं गोष्ट वेगळी बाबा की ज्याच्यामुळे आपल्याला 100% इंग्रजीचं वाचन जमणार आहे, आणि ते सुद्धा अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आपल्याला ते वाचन जे आहे ते व्यवस्थित जमणारच आहे. सो बघा, आपला ही सिरीज जी आहे ती सुरू होऊन 7 दिवस झालेले आहेत. आज 8वा दिवस आहे आपला. याच्यामध्ये एक क्विक लुक मी तुम्हाला सांगते की आपण किती किती जणांना आपण किती दिवस आणि काय काय घेतलेलं आहे ते क्विक लुक मध्ये मी तुम्हाला सांगते. आणि याच्या पुढे आपण काय करायचं आहे, या 7 दिवसांचं सुद्धा काय करायचं आहे आणि याच्या नंतर पण तुम्ही काय काय करायचं आहे जेणेकरून की तुम्हाला 100% वाचन येणार आहे. पॅरेंट्सने सुद्धा नीट समजून घ्यायचं आहे जेणेकरून ते घरी जाऊन तुमच्या मुलांकडनं हे वाचन पक्क करून घेऊ शकता. लक्षात घ्या, फक्त हे इंग्रजी वाचन पक्क होणार नाही आहे, तर याच्यामधून तुमचं इंग्रजीचं लिखाणही पक्क होणार आहे. का? कारण हे जे मी सर्व वाचनाच्या ट्रिक्स आणि वेगवेगळ्या गोष्टी शिकवत आहे तर त्याच्यामधून तुम्हाला स्पेलिंग पाठांतराची गरजच राहणार नाहीये. तुम्ही भरपूर सारे स्पेलिंग हे ऑटोमॅटिक स्वतःचे स्वतःच तयार करायला लागाल. जे अपवाद असतात तेच फक्त तुम्हाला थोडेफार पाठ करावे लागणार आहे. त्याचबरोबर याच्यानंतर याच्या पुढची स्टेप म्हणजे तुम्हाला इंग्रजीचे वाक्य पण करता येणार आहेत, तेही मी या सिरीजमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग कसा आपण याचा नेमका अवलंब कसा करायचा आहे ते आपण बघूया. सो सी here, आता इथे आपली ही जी सिरीज सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ती पहा. इथे आपण डे 1 पाहिला. पहिल्या दिवशी आपण काय शिकलो होतो मी क्विकली सांगते तुम्हाला. इंग्रजी वाचनाचा आत्मा ही सिरीजचं नाव होतं. त्यातला डे 1 होता इंग्रजीतील काना आणि मात्रा.
इंग्रजी वाचनाचा आत्माच तो आहे, कारण वाचन करायचं म्हणलं की कानामात्रा आलेच, पण इंग्रजीतले कानामात्रा नेमके कोणते आहेत, त्यांचे उच्चार कसे आहेत, ते कसे कसे होतात, ते कुठे कुठे लागू होतात, हे काही म्हणजे काहीच विद्यार्थी मित्रांना माहिती नसतो. तर त्यासाठी पहिले तर मी तुम्हाला हे सांगितलं होतं डे 1ला की इंग्रजीचे कानामात्रा नेमके कोणते आहेत. ओके, त्याच्यानंतर डे 2 मध्ये आपण अभ्यास केला होता की त्या कानामात्राचे प्रकार कोणते आहेत. मी क्विकली सुरुवातीला सांगते मी काय काय शिकवलेलं आहे आणि याची तयारी तुम्ही कशी करणार तेही मी सांगणार आहे. आता तिसरा डे होता इंग्रजी वाचन अवघड का जातो, त्याच्यात मी उपाय पण सांगितला होता की इंग्रजी वाचन अवघड जातं बाबा, पण का, आणि उपाय पाहाल तर तुम्ही चकित व्हाल, असं आपला टायटलच होतं. त्यानंतर चौथा दिवस होता इंग्रजी वाचनाचा सिक्रेट फॉर्म्युला सांगितला मी, 3A चा फॉर्म्युला सांगितला तुम्हाला. त्यानंतर 5 शब्दांची जादू शिकवली पुढच्या डे मध्ये. त्यानंतर 6 डेच्या दिवशी आपण पाहिलं की इंग्रजीतल्या ह्या कानामात्रांपैकी पॉवरफुल कानामात्रा कोणता आहे आणि त्याची पॉवर काय आहे ती पण मी शिकवली आहे ना. जशा प्रकारे पुष्पा the power तुम्ही पाठ केलं तशा प्रकारे मी तुम्हाला ई the power हे पण शिकवलं होतं. सो अशा काही गमती जमतीच्या सहाय्यानं, काही मजेशीर ट्रिक्सच्या सहाय्यानं मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्यानंतर सातव्या दिवशी आपण पाहिलं की इंग्रजी वाचन आणि लिखाण दोन्ही गोष्टी कशा पद्धतीनं साध्य होऊ शकतात, मी प्रत्यक्षात तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवले. सो बघा, आजपर्यंत आपण 7 दिवसांचे व्हिडिओ घेतलेले आहेत, तरी पण मला कॉल येत आहेत, मॅडम एवढं केल्याच्या नंतर आम्हाला इंग्रजी वाचता येईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, का येत नाही हे मी सांगते अगोदर की तुम्हाला इंग्रजी वाचायला का नाही येत. सो स्टुडंट, तुम्ही काय करता माहिती का, किंवा पॅरेंट्स जे कोणी पाहत असतील बिगिनर्स, मग काय करता तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता. सो आम्ही व्हिडिओत सांगितलेलं असतं, अच्छा हा व्हिडिओ पाहिला की तुम्हाला हे हे येईल, पण त्यासाठी आपल्याला कोणती गोष्ट लक्षात घ्यावी लागते आणि ती म्हणजे सगळ्यात महत्वाची म्हणजे आपल्याला हे पाहावं लागतं की आपल्याला आपण जो व्हिडिओ पाहिलेला आहे तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो भाग शिकवलेला आहे तो भाग आपल्याला पूर्ण जमतो आहे का. ओके, जसा हा पहिला सेशन पाहिला, काना आणि मात्रा मी सांगितल्या, कोणत्या काना मात्रा असतात, त्या का गरजेच्या असतात, भाषा नेमकी कशी आहे, आपल्याला कुठे कोणते काना मात्रा उपयोगाला येतात, इथपासून मी सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये डे 1चा हा व्हिडिओ जरूर पहा, कारण मुळात आपल्याला कळत नाही की इंग्रजी वाचन करताना आपण कोणते काना मात्रा वापरायचे. बरेच जण मराठीचे काना मात्रा वापरतात. सो मराठीचे काना मात्रा आणि इंग्रजीतले काना मात्रा दोन्ही कोणत्या ठिकाणी वापरायचे हे आपण डे 1ला शिकलो. मग नंतर मी त्याचे प्रकार सांगितले. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण घेतल्या त्यावेळेस मी त्या त्या प्रत्येक व्हिडिओत म्हणत असते की आजचा हा सेशन पाहिला की तुम्हाला हा भाग जमेल. कोणता भाग जमेल हे मी तुम्हाला इथं दिलेलं आहे.
सो हा भाग जमेल हे तर मी सांगते ना, पण तुम्ही काय करताय, तुम्ही तो व्हिडिओ फक्त पाहताय आणि तो सोडून देताय. सो मी पुन्हा पुन्हा प्रत्येक सेशनमध्ये उल्लेख करत असते की व्हिडिओ नुसता पाहू नका. सो प्लीज, पहिली स्टेप आहे व्हिडिओ पाहणे, दुसरी स्टेप आहे त्यामध्येच तो पाहत असताना समजून घेणे, आणि तिसरी स्टेप आहे तो व्हिडिओ लिहून काढणे. व्हिडिओ लिहून काढणे म्हणजे काय, तर व्हिडिओमध्ये बोर्डवर ज्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही लिहून काढा. प्रत्येक पॉइंट तुम्ही लिहून काढा. प्रत्येक पॉइंट तुम्ही जर लिहून काढला तर निश्चितच निश्चितच तुम्हाला तुमचा तो प्रत्येक दिवस तुमचा कारणी लागेल. आणि मग बघा 21 दिवसाच्या या सिरीज नंतर तुम्हाला कसं वाचता येतं. तुम्हाला वाटेल कदाचित की व्हिडिओ चालावेत वगैरे म्हणून असं काही, असं अजिबात नाही. कारण माझा उद्देश हा आहे की अगदी ॲटलिस्ट महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रत्येक मराठी माणसापर्यंत आपले व्हिडिओ जावेत. कारण असे खूप तळागाळातले विद्यार्थी आहेत आणि खूप सारे लोक पण आहेत की जे ज्यांना इंग्रजीचं वाचन जमतच नाही. अडचण मेन ती असते. MPSC पर्यंत पास आउट होतात, सगळं होतंय, इतर सर्व सब्जेक्टमध्ये छान मार्क्स असतात, परंतु इंग्रजी जमत नाही. सो अशा अनेक अडचणी आहेत. मग त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. तेव्हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला इंग्रजी वाचता यावं हाच माझा उद्देश आहे. आणि याच्यामध्ये मी लपून छपून काहीच ठेवत नाही. कुठलेही व्हिडिओ हे आपले सर्वांसाठीच ओपन असतात. आपण काही कुठले पेड कोर्सेस लावलेले नाही, काहीही नाही. पण फक्त हे जरी तुम्ही व्यवस्थित पाहिलं आणि सांगितलेल्या मेथडनी तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला ते निश्चित छान जमणार आहे. मग काय करणार आहात, पहिले व्हिडिओ पहा, पाहत पाहत समजून घ्या. तिसरी स्टेप लिहून काढा. लिहून काढत असतानाच तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील. एखाद दुसरी गोष्ट नाही समजली असं वाटलं तर प्रामाणिकपणे व्हिडिओ पॉज करा, पुन्हा ती गोष्ट ऐका. मग भले तो व्हिडिओ डबल पाहावा लागला तरी हरकत नाही, पण लक्षात घ्या, मॅडमनी सांगितलं की आजच्या दिवशी हे शिकाल, म्हणलं की आजचा व्हिडिओ पाहिलं की नाही शिकता येत. दुसरी गोष्ट, बरेच जण इतका व्हिडिओ स्किप करून पाहतात की मी व्हिडिओ ज्या काही गोष्टी शिकवलेल्या असतात त्यावरच पुन्हा कमेंटमध्ये प्रश्न येतात. साधी गोष्ट आहे, मी त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी ग्रुप दिलेला आहे. सो ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे वाक्य मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, तरी मला पुन्हा लिंक पाठवा मॅडम, लिंक पाठवा मॅडम अशा कमेंट येतात. का असं होतं? याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ नीट पाहत नाही. अनेक प्रश्न असे असतात की ज्याचे उत्तर मी व्हिडिओत दिलेलीच असतात, पण तरी मला त्यावर प्रश्न येतो. याचा अर्थ असा आहे की तुमच्यात अजिबात संयम नाही हो.
आपले व्हिडिओ एज्युकेशनल आहेत, त्यासाठी संयम लागतो. सो व्हिडिओ शांतपणे प्रत्येक गोष्ट ऐका, प्रत्येक गोष्ट, आणि मग तुम्ही तुमच्या गोष्टी फॉलो करू शकता. सो मी सांगितलेल्या तीन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, व्हिडिओ पाहणे, नीट समजून घेणे आणि तिसरी स्टेप तो लिहून काढणे. आता असं केव्हापर्यंत करणार आहात, तर तुम्हाला ह्या प्रत्येक व्हिडिओला असं करायचं आहे. आणि इथून पुढचे पण 21 दिवसापर्यंतचे आपले व्हिडिओज येत राहणार आहेत. या 21 दिवसापर्यंतच्या व्हिडिओंना तुम्हाला याच मेथडने जायचं आहे. एका दिवशीचा व्हिडिओ तुमचा कदाचित पाहणं होणार नाही, कदाचित आजारी वगैरे काहीतरी काम असेल तर त्या दिवशीचा व्हिडिओ सुद्धा दुसऱ्या दिवशी का होईना पण तो पाहाच. मग कदाचित दुसऱ्या दिवशी 2 व्हिडिओ होतील, हरकत नाही, दोन्हीचा अभ्यास करा, थोडासा वेळ जास्त द्या. Practice makes man perfect. So practice करत राहणं गरजेचं आहे. ओके, सो या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट तुम्ही अभ्यासणार आहात, तुम्ही ती लिहून काढणार आहात. हां, आणि यात जर काही शंका असतील तो तो व्हिडिओ पाहत असताना तुम्ही ताबडतोब त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मॅडम हे शिकताना ही अडचण यायली, काय करू? सो तुम्हाला कमेंट टाकायला तर नक्कीच जमतं, जमत नसेल तर शिकून घ्या, काळाची गरज आहे. सो तुम्हाला एवढे ऑनलाईन टीचर उपलब्ध आहेत, ते पण फ्रीमध्ये. सो तुम्ही याचा फायदा घेतला पाहिजे. रीडिंग किंवा इतर कोणतेही कोर्सेस शिकण्यासाठी लोक हजारो रुपये द्यायला तयार आहेत. मला पण दररोज कॉल येतात, ऑनलाईन क्लास घेता का, ऑनलाईन क्लास घेता का? सो एवढं सगळं फ्रीमध्ये दिलेलं असताना पुन्हा ऑनलाईन क्लासची काय गरज आहे? पैसे दिले म्हणजेच शिकलं असं वाटतं का? तर अजिबात नाही. सो ही सिरीज व्यवस्थित नीट या पद्धतीनं करा, यातली प्रत्येक गोष्ट नीट. आता जसं की इंग्रजी वाचन अवघड का जातं, हे ऐकायची पण तयारी नसते, मानसिकता नसते. सो तसं नका करू, प्रत्येक पॉइंट नीट ऐका. आणि मी तर म्हणते ना, माझ्या व्हिडिओमध्ये आपला हे वाचनाची सिरीजच अशी आहे की याच्यामध्ये प्रत्येक पॉइंटला काहीतरी नवीन गोष्ट सांगितली जाते, शिकवली जाते. सो तुम्ही जर व्हिडिओ नीट ऐकले, उलट तर काय करायला पाहिजे, असेही काही पॅरेंट्स आहेत की ते व्हिडिओ लावून चालू ठेवतात आणि ते कानावर पडत राहतो. नुसतं ऐकलेच जरी तुम्ही व्हिडिओ न पाहता, नुसते ऐका, पुन्हा पुन्हा ऐका, तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतर सुद्धा तुमचा भरपूर भाग पक्का होतो. त्याच त्याच गोष्टी ऐकल्या तरी सुद्धा तुमचं खूप सारं इंग्रजी वाचन हे पक्क होईल. आणि हे जे सर्व मी याच्यात सगळे रूल्सच आहेत कुठल्या ना कुठल्या प्रकारचे, सो ते सांगणं तुमचे पक्के झाले की तुम्हाला इथून पुढे जेव्हा मी या बाकीच्या काही गोष्टी शिकवणार आहे की शब्द पाठांतर करायची गरज नाही, मग कसं बरं शब्द आपण लिहू शकतो, या वाचनाच्याच सिरीजमधून आपण ते पण शिकणार आहोत की इंग्रजीचे स्पेलिंग कसे लिहायचे आपण. पण ते केव्हा येईल, जर तुम्हाला अगोदरचे सगळे व्हिडिओ अगदी पाठ असतील तर.
मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मॅडम यातलं व्हिडिओतलं पाठ कसं करायचं? सो तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिलेल्या गोष्टी आहेत, जे बोर्डवर लिहिलेलं असतं ते प्रत्येक शब्द शब्द पाठ करा. जसं मी काल 7 मजेशीर अशा प्रकारच्या ट्रिक्स सांगितल्या ए साऊंडच्या, लेटर ए, ए साऊंडचे वेगवेगळे उच्चार सांगितले आणि त्याचे मी नियम पण सांगितले. आता हे नियम जर पाठ केले तर कोणताही शब्द येऊ द्या ज्याच्यात ए लेटर आहे तुम्ही ते वाचू शकाल. अगदी 100 नाही, 1000 नाही, 2000 टक्क्यांनी तुम्ही वाचू शकाल जर तुम्ही कालचा 7 मजेशीर ट्रिक्सचा व्हिडिओ पाहिला असेल. इंग्रजी वाचाल व लिहालही हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी 7 मजेशीर ट्रिक्स सांगितल्या होत्या. सो या 7 मजेशीर ट्रिक्सच्या मदतीनं तुम्ही वाचूही शकाल आणि लिहूही शकाल. पण त्यासाठी काय आवश्यकता आहे? नुसता व्हिडिओ पाहायचा नाही, तर त्याचबरोबर तुम्हाला तो लिहूनही काढणं गरजेचं आहे. प्रत्येक पॉइंट जेव्हा यामध्ये सांगितलेला तुम्ही लिहून काढता त्यावेळेस तुम्ही ते दृढीकरण करत असता, तुम्ही ते आठवत असता मॅडमनी काय सांगितलंय. एखादी गोष्ट न समजलेली तुम्हाला ते लिहित असताना समजत असते. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला कदाचित माहिती पण असेल, तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल की एक दोन वेळेस वाचलेलं पेक्षा एक वेळेस लिहिलेलं, लक्षात घ्या, दोन वेळेस वाचण्यापेक्षा एक वेळेस लिहिलेलं हे दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतं, जास्त वेळ लक्षात राहतं. म्हणून तर आम्ही म्हणत असतो ना की लिखाणाला खूप महत्व आहे. लिहा, लिहित असताना न समजलेली गोष्ट सुद्धा समजेल, व्हिडिओत न समजलेली गोष्ट सुद्धा समजेल. So that just focus on your writing. Okay, so मी याच्यानंतर आपल्या या सिरीजचं सगळ्यांचं सगळं संपूर्ण लिहिलेल्या नोटबुक आहे त्या त्याच्या PDF करायला लावणार आहे मुलांना, आणि त्या PDF वाल्यांना तुमच्यासाठी काही सरप्रायझिंग गोष्टी मी देणार आहे. सो तुम्हाला त्या सरप्रायझिंग गोष्टी मिळणारच आहेत, सरप्राईज गिफ्ट समजा ते तुमच्यासाठी, की तुम्ही सगळी सिरीज एखाद्या नोटबुकवर लिहून ठेवा, मग त्याचे PDF करून मग मी ते शेवटी पाठवायला सांगणारच आहे शेवटी शेवटी. सो तुम्ही दररोजचं लिखाण केलेलं तयार ठेवा, त्याच्या PDF करून आपल्याला पाठवायचे आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सरप्राईज गिफ्ट मिळणारच आहे. सो ॲट the end सांगणार आहे, तो सध्या मी नेहमीच सांगते की तुम्ही ते लिहून काढा. सो आता मी हे पण अनाऊन्स केलेलं आहे की यासाठी तुम्हाला सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे. सो डेफिनेटली याच्यातून जे विनर्स असतील, जे खरंच खूप छान आणि व्यवस्थित सगळं लिहून काढतील, त्यांच्यासाठी सरप्राईज गिफ्ट मिळणारच आहे नक्की 100%. ओके, सो त्यासाठी ही जी आपली सिरीज आहे ती पहिल्यापासून नीट पहा. तुम्हाला व्हिडिओमधले जे सगळे व्हिडिओ आहेत ते नावासहित मी मुद्दाम इथं दिलेले आहेत. काही जणांना ते कसे पाहावेत, कुठे पाहावेत हे समजत नाही. सो तुम्ही यूट्यूबवर जायचं आहे. यूट्यूबवर तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा आहे, समजा तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे, इंग्रजी वाचनाचा आत्मा, इंग्रजीतील काना व मात्रा, आणि याच्या पुढे आपल्या चॅनलचं नाव टाका, Easy English Grammar for 8 9 10.
Easy English grammar for 8 9 10 हे आपल्या चॅनलचं नाव आहे. हे चॅनलचं नाव टाका आणि क्लिक करा, यूट्यूबवर तुमच्यासमोर आपला हा व्हिडिओ येईल. तशाच प्रकारे यातला कोणताही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही करू शकाल. याच्या सोबतच आपण ग्रामरचे व्हिडिओज घेतलेले आहेत. आपल्याकडे 600च्या आसपास व्हिडिओज आहेत. ग्रामर सुद्धा आपण एवढंच डिटेलमध्ये शिकवतो, अगदी एवढंच डिटेलमध्ये. सो तेही व्हिडिओ उपलब्ध आहेत. प्लेलिस्टमधूनही तुम्हाला व्हिडिओ सापडतील. सो तुम्ही प्लेलिस्ट चेक करा, येत नसेल तर कुणाची तरी मदत घ्या की प्लेलिस्ट कशी पाहावी आणि त्यामधनं पण तुम्ही याचा अभ्यास करू शकता. Okay, so this is what की इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीने येईल. याच्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. काही जण म्हणतात की मॅडम वाचता येतं पण वाचलेलं समजत नाही. सो न समजण्याचं रिझन हे असतं की तुम्हाला त्या वर्ड्सची मिनिंगच माहिती नसतात. सो त्यासाठी शक्य असेल तर तुम्ही कोणत्या लेवलचे आहेत, तो कोणत्या ग्रेडमधले आहात, फर्स्टला आहात, सेकंडला आहात, पहिली दुसरीला, चौथीला, सातवीला, किंवा तुम्ही गृहिणी आहात, यानुसार तुम्हाला जेवढे शब्द पाठ करता येतील तेवढे 5 ते 10 शब्द तुम्ही इंग्रजीचे पाठ करा. तुम्हाला जर ते कुठून पाठ करावे, तुमच्याकडे ते नसतील तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा ना की मॅम आम्ही इंग्रजीचे शब्द कुठून पाठ करावे, तुम्ही आम्हाला देऊ शकाल का? तुमची जर इच्छा असेल की मी इंग्रजीचे शब्द तुम्हाला द्यावेत, तुम्हाला उपयोगाला येतील असे, तर त्याची एखादी सिरीज आपण सुरू करून टाकूया की ज्यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळे शब्द देत राहील ॲटलिस्ट शॉर्टमधनं. ओके, जेणेकरून तुमचा वेळही जाणार नाही आणि तुमचे शब्दही पाठ होतील आणि शब्द पाठ झाले तर ऑटोमॅटिक तुम्हाला इंग्रजीचं वाचन जमणारच आहे. सो स्टुडंट्स, पॅरेंट्सच्या रिक्वेस्टनुसार खूप सारे फोन येत आहेत की खरंच वाचता येईल का, याचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. ही सिरीज केल्यावर नुसतं वाचणार नाही तर लिहिताही येईल, पण आज व्हिडिओत मी जी मेथड सांगितली ती मात्र जरूर फॉलो करा. ओके, सो समजलं असेल तुम्हाला की इंग्रजीचं वाचन 100% येण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही काय करायला हवंय. Thank you so much for watching. पण चॅनलवर नवीन असाल तर मात्र नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि हो, व्हिडिओ तर तुम्हाला आवडतच आहे मग लाईक जरूर करा. Thank you so much.